तर पुण्यातील प्रमुख गणेश मंडळाची बैठक सुरू आहे. पुणे पोलिसांसोबत ही बैठक सुरू आहे. गणेशोत्सव आणि विसर्जन मिरवणुकी संदर्भात चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. मानाच्या गणपतींच्या विसर्जनापूर्वी मिरवणुकीला परवानगी द्या असं काही महत्त्वाच्या गणेश मंडळांचं म्हणणं आहे. तर मानाच्या 5 गणेश मंडळ सोडून इतर सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. आणि या बैठकीसंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रोहन, सध्या ही महत्त्वाची बैठक सुरू आहे, काही मुख्य गणेश मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. काय नेमक्या मागण्या आणि बैठकीत काय चर्चा सुरू आहे?
खरं तर अगदी काही वेळापूर्वी ही संपूर्ण बैठक जी आहे ती पुणे पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये पार पडलेली आहे आणि या सगळ्या बैठकीमध्ये एकच सूर जो आहे तो पाहायला मिळतोय की इतर मंडळांना वेगळी जी आहे ती ट्रीटमेंट मिळते आणि दुसरे जे बाकीचे मंडळ आहेत त्यांना पुरेसा वेळ जो आहे तो विसर्जन मिरवणुकीमध्ये मिळत नाही, कारण का ही सगळी मंडळं जी आहेत ती खूप वेळ घेतात, त्यांची पथकं जास्त असतात आणि वेळेचं भान जे आहे त्यांना नसतं, त्यामुळे इतर मंडळं जी आहेत ती मागे पडतात, त्यांना जो आहे तो पुरेसा कालावधी लक्ष्मी रोडवर किंवा इतर रोडवरती मिळत नाही. हे सगळे कार्यकर्ते आहेत, बडाई समाजाचे नेते आहेत, तुम्ही काय सांगाल, अशा पद्धतीने तुम्ही मागणी केली आहे, दगडूशेठसाठी सगळ्या मंडळांना वेठीस धरू नका असा देखील सूर पाहायला मिळतोय.
नाही, आमची मागणी तर मुख्यतः आहे ना. नमस्कार, मी शैलेश बडाई, पुणे बडाई समाज या ट्रस्टचा अध्यक्ष आहे मी. आमच्या जे बाप्पाची स्थापना आहे ती लोकमान्य टिळकांनी केलेली 1893 साली. रूढी परंपरा आपण म्हणत असतो. आमचाही गणपती 133 वर्षाचा आहे. आम्ही परंपरेतले आहोत, मानामधले आहोत, पण तरी आम्हाला मानपान असा हा काय विषय नाही आहे. विषय असा आहे की आम्ही कुठल्या मंडळाचं नाव घेत नाही आहे. सगळी मंडळं आमचीच आहेत, ते मोठे भाऊ आहेत, आम्ही लहान भाऊ आहेत, मान्य आहे आम्हाला. पण तुम्ही म्हणता रूढी परंपरा इतिहास, 133 वर्षाचा इतिहास आहे आणि परंपरा आहे. तुम्ही लिखित आहे की 1900च्या दशकामध्ये मानाचे गणपती गेल्यावर इतर मंडळांचे विसर्जन व्हायचे आणि त्यानंतर 3 गणपती यायचे एकदम शेवटी. ही परंपरा कुठे गेली? टिळकांनी बसवलेला टिळकांचा 5वा गणपती, हा गणपती 7-8 वर्ष टिळक रोडनी गेला, गेला की नाही? तुमच्याकडे माझ्याकडे पण रेकॉर्ड येतो. तर मग त्यांची परंपरा होती का? ते परत लक्ष्मी रोडला आले. मग आमची परंपरा का तुम्ही खंडित करताय?
हेच म्हणणं सगळ्यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय आणि प्रामुख्याने सूर हाच आहे की विशेष लोकांना ट्रीटमेंट वेगळी दिली जाते, बाकीचे मंडळ जे आहेत ते मंडळ वाटत नाहीत का, तुमचा तो बाप्पा मग आमचा कोण, असा प्रश्न जो आहे तो विचारला गेला.
तसं नाही, ते तुमचा तो बाप्पा ना आमचा तो मारुती असं ते संबोधलं गेलेलं आहे. आणि झोन 1नी जी तुमच्या माध्यमातूनच आम्हाला 8 दिवसापूर्वी जी बैठक झाली, काही त्यांनी पद्धत पाडली 2 वर्षापूर्वी जी खंडित झाली होती की मानाच्या मंडळांची वेगळी बैठक मग आत्ता CP साहेबांनी सांगितलं की वाद नको म्हणून आत्ता बैठकीमध्ये आम्ही ती मानाच्या मंडळांची वेगळी बैठक लागली.
जी.
मग आमचं आपल्याला म्हणणं आहे की आम्ही कुठलाही वाद नाही आहे, आमच्या सर्व मंडळ पुण्यातली समान आहेत.
त्यामुळं आम्ही एकत्र बसून हा तोडगा कुठंतरी CP साहेबांनी.
काय तोडगा काढायचा आहे आता? तुम्ही काय तोडगा निघणार आहे यातून?
आता तोडगा तर यांनी काढायचा, यांनी तोडगा नाही काढला तर आमचा तोडगा नाही, आमचा निर्णय.
जी
सकाळी 7 वाजता आम्ही समाधान चौकातनं निघणार.
जी नक्कीच. तर रोहन, या
परवानगी नाही दिली तर?
परवानगी नाही, कशी काय परवानगी?
गणेश मंडळांनी आपली मागणी पोलीस आयुक्तांपुढे मांडलेली आहे. आता या संदर्भात काय निर्णय घेण्यात येतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर विसर्जन मिरवणुकीदरम्यान गणेश मंडळांमध्ये वाद झालेला आहे या संदर्भात आणि त्याच बाबतीत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. तर पुणे पोलिसांची गणेश मंडळांसोबतची ही बैठक पार पडलेली आहे. तर आपल्या मागण्या या इतर गणेश मंडळांनी पोलीस आयुक्तांपुढे मांडलेल्या आहेत. आता यावर काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.